कुठलंच काय निघत नाही. एवढ्या सगळ्या पापड्या आमच्या गेल्या वाया. हे बघा, एवढी मेहनत केलेली वाया गेली. अरे काय नाही रोहानचं करा.
धुळाच करतोय रोहन.
अरे आरामात आरामात. हे बघा, हे आहे आर्ट आणि ही आहे आर्टिस्ट. तर मित्रांनो, पापड्या घालायचं चाललंय आज. गरम व्हायला लागले. चल रे, ये पुढे लवकर. सगळ्यांना कामाला लावले.
गार व्हायला लागला खायला भारी लागत.
गेल्या वर्षी पण केल्या होत्या, या वर्षी त्यामुळं करायला लागले. जागा पण आहे वरती चांगली, टेरिसवरती.
ओय ओय बाहुबली.
इकडे ये या साईडला, चल.
हम्म.
पटपट पट इथं दोन दगड लावून टाक.
ये क्या है? ये देख लो.
हे बघा, दाखव, याच्यात दाखव. हे बघा, आता याच्यात हे पूर्ण आमचं काय म्हणते त्याला, हे छान चिक शिजवलेला आहे पूर्ण
चिक शिजवलाय
खायचं का?
तांदळाचा चिक आहे.
तांदळाचा चिक आहे. आता इथं आम्हाला एवढा मोठा आहे अजून.
चला खाऊ मग.
आता जरा डाऊटच आहे इकडं पूर्ण बसेल का नाही बसेल याचा. हे बघा, आता इथं असं पकडून असं टाकावं लागतंय. थोडंसं इकडे घेतो जरा.
खायचं का?
हम्म. हे बघा, हे बघा आता मी कसं टाकतो.
मग घरी गेला खीर करून खाऊ ह्याची.
हे बघा, यावंच लागतंय पापडी खायला, यावंच लागतंय. <laughs> हॉटेल बानू शेख, <laughs> शेख वस्ती, यावंच लागतंय बरं का पापड्या खायला, यावंच लागतंय. असं दाखवावं लागतंय. हे बघा, हे आहे आर्ट आणि हा आहे आर्टिस्ट.
ए चुप रे.
हे बघा, चिक आता राहिला थोडा. आर्ट बघा, आर्टिस्ट. अरे एवढा बारका आर्ट. हे बघा, हे आहे आर्ट आणि ही आहे आर्टिस्ट. आणि इकडं आहे त्यांचं चिक चिक.
यावर एक
आणि गुड्डी पण इकडं बसून बसून चिक मारते थोडं थोडं.
खत्म है क्या?
खत्म,
आता जागा संपली,
डालना खत्म है.
जगह खत्म है ना.
स्पेस पण संपलाय.
करो कुछ तो जल्दी.
आता अवघड आहे खरं. आता काय करायचं, जागा संपून गेली आता.
झटके रखो, झटके रखो. ये कागज पर बैठेगा क्या?
हे बघा, एवढंच राहिलंय, जास्त नाही आहे, पण आता थोड्यासाठी घोळ झालाय.
यहाँ नहीं नहीं उसमें डाला तो
हे बघा, हां इकडे इकडे आणा, याच्यात टाकून द्या.
बघू ना.
हां हे बघा, कसं आहे.
एक बैठेगा उधर. हाँ
अजून एक पिशवी आणली, ते धुवून ह्याच्यावर आता दुसऱ्या पापड्या वाळायला घालायच्या. दोन पिशव्या संपल्यात. ही छोटी पिशवी पण तरी आईनं शोधून आणली. आता याच्यावर टाकायचे.
बैठेगा
हा बसतील.
वन मिलेंगे.
हां बस. चला, कुठं टाकायचं पण आता ते? पलीकडं का इकडं? ह्या साईडलाच घेऊ.
उधर रखना
चला.
थोड़ा बाहर पट करके.
इस पूरे पानी डाल के काढना लेगा फिर मध्ये.
बघा आमच्या गुड्डीचं काय चालू आहे बघा तिकडं.
पातीला चाटून खाती.
पातेल्यात चाटून चाटून पळीनं चाटून चाटून खाती.
घ्यावंच लागते चाटून.
लवकर
हे बघा कशी टेस्ट लागते गुड्डी. ए गुड्डी कशी टेस्ट आहे?
खाऊन बघा.
खाऊन बघा. त्यांना खायला घालती का आता? हे बघा आता एक वेगळाच विषय झालाय. आम्ही ज्यावेळेस वरती आलोय काही पापड्या काढल्या, पण काही पापड्या बघा तुम्ही आता काय झालंय तर. हे बघा इथं पापड्या चिटकून बसल्या, पापड्याच निघाना झाल्या इथून. काय आता कसं काढायचं आणि काय काय काय. आता इकडच्या पापड्या सगळ्या काढल्या, दुसऱ्या प्लास्टिकवर आम्ही टाकल्या होत्या तर त्या हे बघा ह्या प्लास्टिकवर टाकल्या होत्या, त्या प्लास्टिकवर टाकल्या, त्या पटकन निघाल्या. पण हे कसलं प्लास्टिक आहे काय कळणं झालं. ह्यानं सगळं जवळपास नाही का ते चिटकूनच बसलं, याला काही निघा नाही काहीच व्हाय नाही. बघा काहीच नाही, एकदम चिपकून बसलं असं वाटतंय ते डिंक चिटकून बसलाय काय याला, कुठलंच काय निघत नाही. एवढ्या सगळ्या पापड्या आमच्या गेल्या वाया. हे बघा एक पण पापडी निघा नाही याच्यावरची नीट. हे बघा एवढ्या सगळ्या पापड्या इथं वेस्ट गेल्या आहेत या सगळ्या प्लास्टिकवरच्या. आणि आता हे काढणं झालं अवघड, आता काय निघत नाही. हे म्हणजे वायाच गेलं, वेस्टच गेले आता सगळ्या पापड्या बनवण्याचा प्लॅनच फेल झाला आमचा जवळपास. <laughs> गायबच. तिथं पाणी पण टाकून आता तिकडे पाणी टाकायचं चालू आहे. पाणी टाकून पण काढायचा प्रयत्न केला आम्ही इथं, पण पाणी का टाकून पण काय व्हायना झालं. हे बघा चिपकूनच बसलंय, डायरेक्ट निघतंय, तुटूनच निघतंय. बघा हे बघा तुटून निघतंय, हे बघा तुटून निघतंय, निघा नाही झालं, सगळं चिपकून बसलं यालाच. गेलं हे सगळं वाया गेलं आता, एवढी मेहनत केलेली वाया गेली. आता इकडे कापडावर थोडंसं टाकलं होतं आम्ही, तर हे निघतंय का नाही यावर जर पण थोडं कष्टच घ्यावं लागेल आता इथं पण, कारण कापडावर टाकलेलं पण चिपकून बसतं ना सगळं, ते निघणं पण अवघड आहे. काढतोय आता कसं तरी, जाऊ द्या, थोडंफार भेटलं, थोडंफार वाया गेलं. पापड्या बनवताना कशावर ते पापड्या वाळायला टाकल्या पाहिजे, जर तुमच्याकडे काही जर सोल्युशन असेल, काही म्हणजे असेल असं तर सांगा जरा आम्हाला पण. कारण ह्याच्या अगोदर पण आम्ही बनवल्या पापड्या, असं प्लास्टिकवरच बनवायचो, पण ते काय नाही प्रॉब्लेम नाही आला. पण ह्यावेळेस हा प्लास्टिक कसला काय प्लास्टिक माहीत नाही, त्यांना काय केलं आणि काय नाही, ते ते सगळं त्यांना चिपकून पकडून बसलाय, त्याच्यामुळे त्या पापड्या गेल्या वाया. दुसऱ्या आहेत तेवढे तरी भेटले, ते तरी महत्त्वाचं आहे. एवढ्या पापड्या जे आहेत त्या आपल्या हातात आहेत आता बाकीच्या. कडक ऊन पडलंय, हे बघा ऊन बघा, आता वाजलेत तीन वाजून पस्तीस मिनिट झालेत.
काय हां दिसत का नाही काय माहिती, ऊन एवढं आहे की काय कळत नाही, मोबाईलमध्ये पण दिसत नाही काय चालू आहे काय नाही रेकॉर्डिंग. ते तीन पस्तीस झालेत आणि आता ऊन एवढे आणि एवढ्या पापड्या वाळल्यात आता सध्याला. तिकडच्या काढायच्या चालू आहेत अजून थोड्याशा. ह्याच्यावर कापडावर टाकलं असतं बरं झालं असतं, थोडंफार निघालं तरी असतं. तिथं सगळंच गेलं वाया, ते पूर्ण तेवढं जे प्लास्टिकचं आहे ते सगळं वाया गेलं, ते निघा झालं आता. फायनली एवढ्या पापड्या राहिल्यात आता फक्त. एवढ्या सगळ्या केल्या केल्या होत्या, एवढ्या सगळ्या दिसत होत्या, पण आता एवढ्याशा दिसत आहेत पापड्या काढल्यानंतर. जे थोडेफार वेस्ट गेले याच्यात आहेत, बाकी जे राहिलेले आहेत ते एवढे आहेत आता. सकाळी तर खूप जास्त दिसत होत्या, पण आता एवढ्याशाच दिसत आहेत इथं. हे बघा आता इकडं कसं आहे, सावली येणार आहे या साईडनं, म्हणून जरा थोडं इकडं सरकून इकडं आम्ही ते जे चटई ती अंथरलेली आणि तिथं पापड्या वाळायला टाकल्यात. तर रोहन काढतोय, आम्हाला तर काही निघाले नाहीत, आता रोहन काढायला लागला बा. ए रोहन काढ, ए काढ, हे बघा हे बघा हे बघा, काय नाही काय नाही, त्याच्या टी व्हीकडे लक्ष आहे.
क्या खाता है बच्चे अर्धेच रहेंगे ये. उनकी निकलेंगे ऐसे. पानी मार के देखी मैंने अंदर से, माझं चिकट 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 होत आहे.
आई म्हण हां चावायची पण गरज नाही.
चावायला बी नाही ना, तर जीवाने बारीक होते त्या. हम्म, असले बारीक होते त्या.
बघा बघा बघा, फॅन चालू करा, फॅन गरम व्हायला लागले. तर हे बघा आता आई खाऊन दाखवेल आता कशी म्हणजे कुरकुरीत झालेत, कसले झालेत, काय झालेत.
<laughs> लयच भारी झालं.
<laughs> लय भारी झाल्यात का, मऊ मऊ झाल्यात म्हणा.
हा, मऊ मऊ झाले त्या, चावायची बी गरज नाही, बारीक होत ते चांगले झिगऱ्या.
हा हा म्हणजे ज्याला दात नाहीत तो माणूस पण खाऊ शकतो, म्हणजे म्हातारी माणसं, लहान पोरं मस्तपैकी खात्यात.
हा, म्हाताऱ्या माणसाला खात ते मऊ झाले त्या, नुसत्या तोंडात घातलं की हे होत्या त्या.
हां अच्छा, आता आमचा रोहन पण खाऊ शकतो म्हणजे पापड्या.
हम्म, सगळे खाते ते.
हां ट्राय करून बघतो कशा झाल्यात तर. लगेच तुटून जातात.
हा, बुगाच होतंय लगे बारीकच, चावायची बी गरज नाही,
हम्म, ते म्हाताऱ्याची केस असतात का तसंच आहे ते, तोंडात घातलं की विरघळून जाते.
चावायची बी गरज नाही.
हम्म, मस्त झाल्यात पण, मीठ वगैरे बरोबर झालं, एकदम परफेक्ट झालं, काय प्रॉब्लेम नाही. आता रोहन पण आलाय आमचा.
बघा रोहन लागला बुगाच कराया, रोहन तर मारतोय रोहन तर काय नाही बाय खरं त्या रोहनच तर
अरे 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 बुगाच केले रोहन तर काय. हे बघा <laughs> तोंड बघा कसलं केलंय, वेगळी टेस्ट आहे, काहीतरी वेगळं आहे ना म्हणून. रोहन अरे काय नाही रोहनचं करा, अरे आरामात आरामात.
बुगाच करतोय रोहन.
रोहनचं काय रोहन, सांग रोहन, कसे झालेत पापड्या? कसे झालेत आजीनं बनवलेल्या?
भारी
हा रोहन, कसे झालेत पापड्या?
भारी झाल्या त्या. मस्त.
लय भारी झालेत काय? लय भारी झालेत म्हणतंय. हे बोलतच नाही काही. तोंडात टाकलं की विरघळून जात आहे का? हे चल आता चावायची पण गरज नाही त्याला. कशी आहेत? भारी आहे ना? मस्त मस्त म्हणतोय.